श्रीलक्ष्मी ग्रुपचे आपण एम डी आहात आणि पुष्पकनगरमध्ये आपल्या विशेषतः भरपूर साईट चालू आहेत. जनता नेमके कशा पद्धतीने या पुष्पकनगरविषयी, कुठल्या साईट्स आहेत, कुठे साईट्स आहेत, काय नेमकं सांगा?
सर, आज जर बघितलं तर एकमेव पुष्पकनगर असा जो नोड आहे जो अजून बऱ्यापैकी डेव्हलप होणं बाकी आहे रेट वाईज आणि बेसिक ॲम्युनिटीज वाईज. आज जे पुष्पकनगरचा जो रेट बघितला जातो तो जो आपण पूर्ण नवी मुंबईच्या जर माध्यमातून बघितला तर सर्वात कॉम्पॅक्ट बजेटमध्ये बघितला जातो. तिथे वन बी एच के टॉवरमध्ये घ्यायला गेलात तर एक अंदाजे चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान येतो, टू बी एच के एक सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान येतो. त्याच्यासाठी आज जो एवढं एक्झिबिशन जे झालं त्या एक्झिबिशनमध्ये एक लक्षात आलं की लोकांना इन्व्हेस्टमेंट पर्पज, राहण्याच्या दृष्टिकोनाने जर जर लोक ब सर्चिंग करत असतील तर ते मॅक्झिमम जे वर्किंग आहे ते लोक पुष्पकनगरला खूप प्राधान्य देत आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून एक जर तुम्ही बघितलं तर पुष्पकनगर जो आहे तो एक साधारणतः एअरपोर्टला लागून अटल सेतूच्या नियरेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. त्या हिशोबाने एक येणाऱ्या काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये पुष्पकनगर एक खूप म्हणजे हॉट लोकेशन आणि चांगल्या एक जे आपण म्हणतो की सुधारित एक नोडपैकी खूप चांगला एक नोड डेव्हलप होईल.
सर, तीन दिवसाचा प्रॉपर्टी म्हणजे चार दिवसाचा एकंदरीतच प्रॉपर्टी एक्सपो होता, आजचा शेवटचा दिवस आहे. नागरिकांची मेन मागणी कुठली होती आणि श्रीलक्ष्मी ग्रुपचा मेन यू एस पी काय होता?
सर, नागरिकांची हीच मागणी होती की आज आम्हाला जे ज्या हिशोबाने आता लवकरात लवकर जे मुवमेंट झालेले आहेत, म्हणजे तुमचा तुम्ही बघताय की पॅरलल पाम बीचचं पण काम चालू आहे, एअरपोर्ट पण चालू झालेला आहे, अटल सेतू पण चालू आहे. तर त्या हिशोबाने कमी रेटमध्ये चांगले फ्लॅट्स कुठे अवेलेबल होत आहेत त्याकडे लोकांचा खूप कल होता. जे तुम्ही आज बघू शकता की पुष्पक नगरसारख्या ठिकाणी खूप लोकांचा क्रेज आलेला आहे. खूप लोक पुष्पकला म्हणजे हे करतायत की आम्हाला तिथे फ्लॅट सर्चिंग वगैरे पसंती करतायत.
पसंती घेत आहे.
त्या हिशोबाने सगळं वर्कआउट चालू आहे. आणि जे लक्ष्मी डेव्हलपर्स जे आम्ही आहे ती आम्ही एक क्वालिटी बिल्ड केलेली आहे. जर तुम्ही आज बघितलं तर पुष्पकनगरमध्ये सर्वात मोठा प्रोजेक्ट आपलाच आहे, ज्याच्यामध्ये तेरा मॅच्या सहा विंग्स आहेत आणि एकदम प्रशस्त प्रोजेक्ट आहे. तर लोक खूप चांगल्या आवडीने त्याला प्राधान्य देत आहेत.
जर सर आज प्रॉपर्टी एक्सपो हा समाप्त होतो आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जनतेला किंवा जे होम मेकर्स असाल, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर हवं आहे आणि ते जर अ, श्री डेव्हलपर्स सॉरी सॉरी ते जर श्री महा श्री लक्ष्मीसोबत जोडायचं असेल, त्यांना जर तुमच्याशी भेटायचं असेल, तर आपलं नेमकं ऑफिस कुठं आहे आणि कुठे त्यांना भेटता येईल आणि कुठे त्यांना ह्या सगळ्या प्रॉपर्टीविषयी डील माहिती पडेल?
सर, आमच्या प्रत्येक साईडवरती ऑफिस आहे. पुष्पकनगरमध्ये बऱ्यापैकी आपले प्रोजेक्ट वर्किंग आहे. जर सेक्टर तीन आहे, सेक्टर चार आहे, सेक्टर आठमध्ये आहे, सेक्टर पाचमध्ये आहे. त्यांनी कुठल्याही आपल्या प्रोजेक्टवरती व्हिजिट करावी. तिकडेच आपले साईड ऑफिस पण आहे. त्यातनं मग जर काय त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाटला तर आपण मेन ऑफिस आपलं खारघरला आहे, तिथे आपण त्यांचा डील कंप्लीट करू शकतो.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।